A M A nine news, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
शिरूर शहराच्या बाहेरून जाणारा हा पुणे अहिल्यानगर महामार्ग, या रस्त्यावर अनेक ठिकाणी असे दुभाजक तोडून व्यावसायिकांनी रस्ता तयार केला आहे. मात्र या ठिकाणी अनेक अपघात झाले असून या अशा रस्त्यावर तोडलेल्या दुभाजकांमुळे वेडीवाकडी वाहने वळत असल्याने अनेक अपघात ज झालेले आहे. या शिरूर शहराच्या बाहेरून जाणाऱ्या या रस्त्यावर प्रत्येक व्यावसायिकांनी आपल्या सोयीसाठी हा रस्त्याचे दुभाजक तोडले असून सार्वजनिक बांधकाम खात्याने मात्र याकडे दुर्लक्ष केले आहे. नुकतेच या ठिकाणी एका उद्योजकाचे दुचाकीवर ॲक्सिडेंट होऊन तो यात मृत्युमुखी पडला होता. याची दखल शासनाने घेणे गरजेचे आहे. या ठिकाणी अनेक अपघात झालेले असून अनेक जणांना, दुचाकीस्वारांना मोठी दुखापत झाली आहे. आता हा दुभाजक बंद करण्यात आला होता, मात्र फक्त छोटासा जागा या दुचाकीसाठी सोडण्यासाठी या ठिकाणी कोणी दबाव आणला, याकडे शासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. आपण आता पाहू शकता, हा दुभाजक या ठिकाणी अपघात झाला होता, हा बंद केला आहे. मात्र फक्त दुचाकीसाठी जाण्यासाठी हा रस्ता इथे ठेवण्यात आला आहे. मग या दुभाजक बंद करण्याचा काय फायदा, असा प्रश्न नागरिकांनी केलेला आहे. या ठिकाणी अनेक अपघात झाले असून या अपघाताला जबाबदार कोण? स्वतःच्या व्यवसायाच्या फायद्यासाठी अनेक व्यावसायिकांनी असे दुभाजक तोडले असून आपण पाहू शकता या ठिकाणी दुभाजक दुचाकी स्वाराला जाण्यासाठी रोड ठेवले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.